श्री स्वामी समर्थ. तर आपण कालभैरव कालभैरव जयंती आहे आता, तर ती कालभैरव जयंती आहे ती कधी आहे? तर बारा तारखेला, बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वार बुधवार, म्हणजे आता येत्या बुधवारीच आहे, परवा दिवशी आहे कालभैरव जयंती. तर त्या दिवशी आपण काय करायचं आहे? तर कालभैरव जयंती दिवशी आपण स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन स्वामी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये आपल्याला कालभैरवांचे मंदिर तिथेही असते, आपल्यालाही माहीत आहे. तर आपण तिथे जाऊन आपण त्यांना त्यांना एक प्रार्थना करायची आहे. तर ती कोणती प्रार्थना करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पाहावा ही नम्र विनंती. तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचे. तर मी असेच व्हिडिओ जे देवासंदर्भात आहेत, म्हणजेच देवभक्तीपर जे व्हिडिओ असतात ते त्याबद्दल कोणती सेवा करावी, कोणती काय सेवा आहे हे ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. तर तुम्हाला हे जर व्हिडिओ म्हणजे कोणती सेवा कशासाठी करायची आहे ते जर तुम्हाला माहिती करून घेण्याचं आहे घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर तुम्ही कालभैरव जयंती आहे त्या दिवशी आपल्याला आपल्याला काही सेवा करायच्या आहेत आणि एक विशेष म्हणजे प्रार्थना करायची आहे. तर कालभैरव हे कोण आहेत? तर कालभैरव जे आहेत ते महादेवांचा पाचवा अवतार आहे आणि त्यांना देवांचे रक्षक म्हणून संबोधले जाते. तर आपण कालभैरवांचे कालभैरवांसाठी आपण त्या दिवशी जाऊन आपण त्यांना एक प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना आपण कशी करायची आहे? तर आपण त्यांचा जो जन्मकाळ आहे म्हणजेच कालभैरवांचा जन्मकाळ जो आहे तो दुपारी बारा वाजता असतो. तर त्या दिवशी आपण फुले वगैरे तिथे टाकले जातात. मग आपण तिथे जाऊन आपण फुले वगैरे टाकून आपण कालभैरवांना नमस्कार करून आपण यायचं आहे. तर त्यावेळेला आपल्याला कोणती सेवा करायची आहे, त्यांच्या त्यांच्या आपण नमस्कार करताना आपण काय त्यांना बोलायचं आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आम्ही म्हणजे आता आपण जायचं आहे आणि तिथे काय म्हणायचं आहे, आपण हात जोडून आपण प्रार्थना करायची आहे तर कालभैरवांना. तर आपण अशी सेवा अशी प्रार्थना करायची आहे, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराज महाराजांचे सेवक सेवेकरी आहोत, से सेवेकरी असून आज आज आप आज आपला मान सन्मान करण्यासाठी आम्ही आलो आहोत आम्ही आलो आहोत. तरी मान सन्मान हा स्वीकार करून आपला आशीर्वाद व सुरक्षा कवच आम्हाला आम्हाला व आमच्या परिवारा परिवारावर परिवारावर असाच राहू द्या. आणि त्यानंतर आपण म्हणायचं आहे, आम आमच्यातील वाईट शक्ती व शत्रू यांचा नाश व्हावा यासाठी आम्ही तुम्हाला आज प्रार्थना करत आहोत. तर कालभैरव जे आहेत आपल्यामधील जी वाईट शक्ती जी आहे वाईट शक्ती जी आहे ना ती आपली नाहीशी होते, म्हणून मग आपण कालभैरवांना प्रार्थ प्रार्थना करायची असते. तर आपण त्या दिवशी त्या दिवशी आपण जाताना त्यांना आपण खडीसाखर आणि खडीसाखर आणि खडीसाखर, नारळ आणि अगरबत्ती हे आपण घेऊन जायचं आहे. आणि जाताना जर पिवळं फूल घेऊन गेले तर अतिशय उत्तमच. तर आपण त्या दिवशी त्या दिवशी जायचं आहे महाराजांना त्रिवार तिथे कालभैरवांच्या मंदिरात जाऊन किंवा तुमच्याकडे केंद्र असेल तर केंद्र जाऊ केंद्रात जाऊन आपण ही सेवा करायची आहे. तर तुमच्याकडे मंदिर असेल तर मंदिरात पण गेलं तरी चालेल. आपण त्या दिवशी आपण नारळ, खडीसाखर हे घेऊन जायचं आहे जाताना. आणि त्यानंतर आपण त्यांना त्रिवार मुजरा करायचा आहे. तर तुम्हाला हे माहीत आहे आपण महाराजांना मुजरा कसा करतो, तर आपण तिथे त्रिवार मुजरा करायचा आहे. आपण कालभैरवांना पण त्रिवार मुजरा करायचा आहे. आणि त्यानंतर मी सांगितलेली ती प्रार्थना ती पण प्रार्थना आपण म्हणायची आहे. तर आपण ही अशी सेवा करायची आहे. तर त्यांना आपण नैवेद्य जाताना घेऊन जायचा आहे. तर तो नैवेद्य कोणता, तर नैवेद्य तोच तोच घेऊन जायचा आहे, कारण दुसऱ्या देवांना आपण दुसरा काहीही नैवेद्य घेऊन गेला तरी चालतो, पण कालभैरवांना विशेष असा नैवेद्य एक घेऊन जावं लागते. तर तो कोणता आहे, तर आपण बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे घेऊन जावे लागते. आणि त्यावर त्या नैवेद्यावर आपण एक लिंबाची फोड आणि कांद्याची एक कांदा कांद्याची फोड आपण असं घेऊन जायचं आहे. तर हा नैवेद्य जो असतो तो आपण कालभैरवांना जयंती दिवशीच आपण हा तिथे घेऊन जातो. तर आपण हे हा नैवेद्य घेऊन जातो. तर हा नैवेद्य आपण तिथेच ठेवून यायचा असतो, तर हा घरी आणू नये. तर हा नैवेद्य त्या त्या आपल्या केंद्रातले जे असतात ते तो हा नैवेद्य आहे तो त्यांच्या श्वानांना म्हणजे त्यांचं जे वाहन आहे श्वान, तर कुत्रा, तर त्यांना त्यांना तो हा नैवेद्य देतात. म्हणून हा घरी आणायचा नसतो. तर हा हा एक कालभैरव जयंती दिवशी हा मोठी एक सेवा आहे. तर ही सेवा आपण करायची आहे. तर कालभैरव कालभैरवांना आपण हा नैवेद्य देऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तर आपण त्या दिवशी शक्य असल्यास आपण मंदिरातच जाऊन आपण कालभैरव अष्टक शक्य असल्यास अकरा वेळा म्हणावे. तर तुम्हाला शक्यच नाही तर तुम्ही एक वेळा तर नक्की म्हणू शकता. तर आपण तिथे जाऊन आपण म्हणायचं आहे आपण. आणि त्यानंतर आपण तिथे जाऊन म्हणजे जे कोणी व्यक्ती आपल्याला समजा एखादा व्यक्ती असा असेल रागीट किंवा असे आजकालची मुलं पण खूपच विचित्र वागत आहेत, ते आई वडिलांना सुद्धा मारण्याचे मारण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. तर अशा व्यक्ती असे जे व्यक्ती आहेत त्यांना जर तुम्ही कालभैरवाष्टक कालभैरव मंदिरात घेऊन ह्या म्हणजे विशेष म्हणजे जयंती दिवशी आपण घेऊन गेला तर आपल्याला.
आपल्याला खूपच खूपच हे होते, त्याचा त्याच्यामध्ये फरक पडलेला दिसतो. तर कालभैरव जे आहेत ते वाईट शक्तींचा संहार करण्यासाठी आहेत. म्हणून आपण त्या दिवशी आपण त्या व्यक्तीला शक्यतो घेऊन जायचं आहे आणि तिथे आपण त्यांना मुजरा करून त्यांना कालभैरवाष्टक पठण करायला लावायचं आहे. जर तुम्ही तिथे जर जाऊन पठण केले तर त्याचा आपल्याला खूपच फायदा होतो. म्हणून आपण कालभैरवाष्टक शक्यतो आपण अकरा वेळा म्हटले तर अतिशय उत्तमच राहते. म्हणून आपण हे कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. तर कालभैरव अष्टक तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर माझ्या व्हिडिओमध्ये मा माझ्या जे चॅनलवर आहे तर आहे तो व्हिडिओ तो तुम्ही पाहू शकता. तर आपण कालभैरवाष्टक म्हणायचे आहे. तर कालभैरवाष्टक म्हटल्याने आपल्याला आपल्यामध्ये एक ताकद येते. तर आपण कालभैरवाष्टक हे जे आपण दररोज जर घरामध्ये पठण केले तर आपल्या घरातील वातावरण पण एकदम प्रसन्न वा आनंदीमय होते. तर हे कालभैरव अष्टक जे आहे ते आपण कधी म्हणावे? तर आपण हे कालभैरव अष्टक आहे ते सायंकाळच्या टायमिंगला दिवे दिवा लावून आपण आपल्या घरातल्या मंदिरात मंदिरासमोर बसून आपण विशेष करून आपण ही मुद्रा आपण करून आपण ही मुद्रा करून आपले हे जो हात आहे तो हा आपल्या अंतनाडीवर ठेवायचा आहे आणि आपण कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर असं कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. मी तुम्हाला एक कडवं म्हणून दाखवते, त्या त्याप्रमाणे तुम्ही नंतर पुढचे जे आहे ते तुम्ही म्हणू शकता. तर मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम. आपण पहिल्यांदा शि शिवाची आपण छोटीशी प्रार्थना आहे ती आपण प्रार्थना म्हणणार आहोत. तर ती प्रार्थना कोणती आहे? शिवारी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ही आपण अशी प्रार्थना म्हणायची आहे आणि नंतर आपण कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर ओम देवराज सैन्यमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्र बिंदुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. बघा, ह्या हे जे मी कडवं एकच म्हणले तर त्याच्यामध्ये किती किती अशी पॉवर असल्यासारखं वाटते. जर तुम्ही तुम्ही हे जे पठण केले तर तुम्ही एक दोन महिन्यामध्येच किंवा तुम्हाला आठ दहा दिवसामध्येच याचा फरक जाणवून दिसेल लगेचच. मग तुम्हीही तुम्हीही अशी सेवा करा आणि आपल्या केंद्राने केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण ही सेवा करून त्याचे अनुभव व प्रचिती आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर तुम्ही असे माझे व्हिडिओ बघा बघण्यासाठी मला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली जी सेवा आहे ती महाराजांच्या महाराजांच्या चरणी अर्पण करून मी मी इथून तुमची रजा मागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.